नमस्कार मंडळी, मी Anna The Vlogger स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगचा विषय जरा इंटरेस्टिंग आहे. आतापर्यंत तुम्हाला मी माझा दिवस कसे स्पेंड केलेत किंवा बाकीच्या गोष्टी कशा काय केल्यात सगळं तुम्हाला दाखवलं, पण आजचा विषय जरा प्रोफेशनल, म्हणजे मी तुम्हाला माझी सोशल, माझी स्ट्रगल लाईफ दाखवली, जरा प्रोफेशनल लाईफ दाखवायचं पण जरा वेळ आलेली आहे. तर आज आपली एक मीटिंग आहे ठरलेली आहे इथल्या सगळ्या फार्मर्ससोबत. तर आपल्याला तिथं जायचं आहे, त्यांच्यासोबत मीटिंग करून आपल्या विविध प्रकारचे ज्या तिथल्या शेती आहेत, नवीन ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीवाल्या सगळ्या शेती, त्या शेती तुम्हाला दाखवायच्यात. तर त्यासाठी मी आता तिथे जाणार आहेत, आम्ही आणि माझे रूममेट पण आहेत. आणि त्यानंतर तिथल्या सगळ्या गोष्टी डिस्कशन झाल्यानंतर आपल्या फ्रीमध्ये नाश्ता आणि जेवण जे आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे त्या गोष्टी पण आहेत. आणि तिथे व्हेज भेटतं का नाही अवघड आहे जरा आपल्याला, बघूयात, पण प्रयत्न राहील आपला. आणि परत त्याच्यानंतर तिथे चर्चा सगळं झाल्यानंतर आपल्याला जवळपास असं समजा की 9 ते 5 म्हणजे संपूर्ण दिवसभर आपल्याला तिथेच राहायचं आहे, विविध गोष्टीवर चर्चा करायची आहे. आणि आपल्याला आता थोड्याच वेळामध्ये आपले जे होस्ट फार्म आहे, जे आपले कोऑर्डिनेटर, ते आपल्याला येणार आहेत घ्यायला आणि त्यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे. 15 मिनिटात तिथं पोहोचून तिथली सगळं पुढची प्रोसेस तुम्हाला दाखवतो, पण ते बघण्यासाठी संपूर्ण ब्लॉग शेवटपर्यंत बघा मंडळी, कारण या ब्लॉगमध्ये नवीन नवीन तुम्हाला गोष्टी बघायला भेटणार, नवीन नवीन तंत्रज्ञान बघायला भेटणार आहे असं मला तरी वाटतंय. त्याच्यामुळे बघा तुम्ही. एवढा पाऊस पडतोय, आता आम्ही आलेलो आहे. आता केव्हा टूर होते काय माहीत नाही. मध्ये नाश्त्याला दिलेलं आहे, पण नाश्ता सगळं अंड्याचं असल्यामुळे मंडळी आपण तर काही खाऊ शकत नाही. बघूया कॉफी वगैरे काहीतरी भेटली तरी आशा करूया तिथे चांगली राहील. आणि त्याने आपलं असं दिलंय आपल्या नावाचं, सगळं नावाची स्पेलिंग बिलिंग बरोबर आहेत. हे त्यांचं ऑफिस आहे. कसं आहे, फार्मिंगचा ऑफिस असल्यामुळे लय काय अपेक्षा करू नका तुम्ही. आणि जाऊयात मध्ये आपण. आणि मध्ये तर काही रेकॉर्डिंगला परमिशन नाही, आपण बाहेर गेलो परत व्हिडिओ काढूयात, दाखवतो तुम्हाला मी.
The most notable or famous is basically Kona Coffee. Right? So an area of Hawaii with certain designations and protections, not dissimilar to what France does for champagne, right? And lots of different products.
A few moments later.
तर आता यांनी एवढी माहिती सांगितली, याच्यावरून मला एवढं तर कळलंय की USमध्ये जेवढ्या रम बनतात त्याच्यामध्ये सगळ्यात जी टेस्ट म्हणजे नाही का, सगळ्यात चांगली टेस्टवाली जी रम आहे ती ही बनवतात, नंबर 1 आलता. आणि फोर्ब्समध्ये यांनी यादी जाहीर केली ती. आणि इथं लेटूस म्हणजे कोबीच्या कांद्यासारखा एक प्रकार असतो तो असतो. आणि हे फिश कल्चरमध्ये आणि वॉटरमध्ये बनवतात सगळं हे. आणि तुम्ही बघू शकतात सगळे लोक चाललेले आहे तिथं. आणि जरा वेळाने आपल्याला ते रम पण टेस्ट करायला देणार आहेत. आणि आता बघूयात कसं काय सगळं असतंय. इथं खाली मासे आहेत, आणि हे सगळे तुम्हाला दिसतात, हे सगळे टँक आहेत. तर याच्यामध्ये हे मासे पाळतात आणि माश्यापासून जे वेस्ट प्रोडक्ट निघतं आणि मासे पाळतात आणि मासे पाळल्याचं जे पाणी असतं, हे पाणी लिफ्ट करून त्याच्यासोबत ते वेस्ट प्रोडक्ट असतं ते बी सगळं ते याला जातात. इकडे जे फार्म दिसते तुम्हाला सगळं, म्हणजे तुम्हाला जे मागं जे फार्म दाखवलं मी, त्याला हे पाणी देतात. म्हणजे थोडक्यात कसं, मासे पाळायचे, माश्यापासून जे खत तयार होईल ते खताचं पाणी, म्हणजे न्यूट्रिएंटवाला पाणी नाही का, या सगळं फर्टिलायझर्सवालं पाणी ते हे इकडं येण्यात देतात. आता तुम्हाला एकदम जवळून दाखवतो. बघा, ही जी आहे कोकोपीट आहे, कोकोपीटमध्ये यांनी लेट्यूस उगवलेलं आहे आणि मातीचा 0% वापर. आणि तुम्ही बघू शकतात हे थर्मोकॉल आहे, थर्मोकॉलमध्ये यांनी होल करून कप टाकलेले आहे, कपमध्ये कोकोपीट आहे आणि कोकोपीटवर त्यांनी लेटूस उगवलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकतात किती चांगल्या प्रकारे आलेले आहेत हे, वेगवेगळ्या रंगाचे देखील आहेत आणि अशा सगळ्या प्रकारे त्यांनी उगवलेलं आहे. भरपूर मोठे फार्म आहेत आणि हे एका आठवड्यामध्ये जवळपास 50,000 किलो हे पालेभाज्या उगवतात आणि ते सगळ्यात याचा सगळ्यात जास्त खप असतो. बघू शकता तुम्ही. आता हे लेट्यूस सोबत फोटो काढून आता आम्ही चाललेलो आहे रमची टेस्टिंग करायला. मी नाही करणार बरं काय, मी चांगला माणूस आहे, पण बाकीच्या लोकांना आवडतात, मग त्यांना फ्रीमध्ये देणार आहे. मग आता ते कसं आहे, फुकटात असलं सगळे जातात. तुम्ही गर्दी बघू शकतात, हे सगळे पुढे गेलेले आहेत घेण्यासाठी आणि मी एकटा ते चौधरी पाठीमागे बघू शकतात. तर जाऊयात आपण तिथे आणि जाऊयात. हे आमच्या फार्मर्स आहेत, यांचं 50 वय आहे, तुम्ही वाटत नाही तसं. बघा तुम्ही एकदा असं बघतोय रागानं तो, पण तो हलत नाही. त्याचं वय जवळपास 60 ते 70 वर्ष आहे. तर आता हल्ला, थोडासा हल्ला. बघा, हे 80 म्हणतात, 80 पर्यंत वय आहे त्याचं. भारी दिसतंय, पण काय अडचण नाही, चांगलं आहे. तुम्ही बघू शकतात इथं जेवढी ऊसाची झाडं दिसतात ती वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटी आहेत. काहींपासून निळा रस निघतो, काहींपासून ब्राऊन, काहींपासून पिवळा आणि काहींपासून हिरवा, असे 4 प्रकारचे रस निघतात. एवढ्या व्हरायटीचे हे रम बनवतात. आणि इथं आता मध्ये आपलं ते बॅरल दाखवणार, म्हणजे बॅरल कसे कसे असतात तुम्हाला ते पण दाखवतो. हे बघा, हे सगळे भरलेले आहेत, म्हणजे याच्यामध्ये रम आहे. हे बघा, हवाईन ॲग्रिकोल रम.
Cane sometimes first at the bottom. There's one cane variety that's mantu, and the Hawaiian name translates into eel with a stick in its mouth.
तर तुम्ही बघू शकता हे जे बॅरल आहे हे 2 वर्षाचे आहेत, 2 वर्षापासून इथं ठेवलेले आहेत. आणि हे जे बॅरल आहेत हे 7 वर्षापासून ठेवलेले आहे. आणि ह्या एका बॅरलची किंमत आहे $10,000 आणि एका बॅरलची किंमत आहे $15,000. म्हणजे जवळपास हे 12 लाखाचे आहेत आणि जवळपास ही 1 लाखाच्या एक बॅरलची किंमत आहे ही सगळ्याची नाही. तुम्ही बघू शकता बॅरल किती तशी इथं. आणि बघ, आणि सगळ्या प्रकारचे रम आहेत आणि हे 2 ते 7 वर्षासाठी इथं ठेवलेले असतात. आणि तुम्ही बघू शकतात जवळपास 3000 यांच्याकडे बॅरल आहेत तिथे सगळे.
हे बघा, ओल्ड एक आणि ही रमची व्हरायटी वाईन आणि ही वुडन व्हील, ही विस्की, म्हणजे इकडे विस्की रम सगळं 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 बनवलं जातं इथे फक्त ऊसापासून. आता पुढे पण जाऊयात रमच्या टेस्टिंगसाठी. हे बघा, ही ऊसापासून बनवलेली आणि कशापासून काय माहिती काय, तुम्ही बघू शकता. तर इथे आहेत. आता इथे लोक टेस्टिंगला आलेले आहेत. याचा वास मदावानी येऊ राहिला आहे आणि याचा जो वास आहे, हॉस्पिटलमध्ये गेलो होतो क्लिनिंगचा वास होतो तसा वास आहे आणि याचा मदावानी वास आहे.
So there's that producing to the world. Is that 80 proof?
आणि बघा,
I didn't see the side of the bottle. You know what the brand is?
हा आमचा लापट कामगार, तीनदा पिऊन झालं तरी मन भरलं नाही, तरी चाललंय प्यायचं अजून काम. चांगला माणूस आहे बिचारा. आता वाईन टेस्टिंग झाल्यानंतर आता कुठेतरी नेणार आहेत आम्हाला. तिथं इथं मध्ये बाटल्या विकत घ्यायचा बी कार्यक्रम आहे, पण काय आता एवढं महाग असं आपल्याला, आपण पितीच नाही, त्यामुळे काय उपयोग नाही आपल्याला. तर तुम्हाला मी तुमच्यासाठी, तुमच्या समाधानासाठी मी तुम्हाला नक्की नक्की दाखवणार. तर फक्त बघत राहा, बघत राहा Anna The Vlogger. तर आपण आता मध्ये यांच्या दुकानात आलेलो आहे, म्हणजे सगळं विक्रीसाठी असतं. तर बघू शकतात, यांनी कपड्यापासून सगळं सगळं विकायला ठेवलेलं आहे, पण आम्ही काहीच घेणार नाही, आम्ही तुमच्यापेक्षा हुशार आहेत. आणि ह्या रमच्या बाटल्यात ही $25ला. हवाईचे लोक असे कपडे घालतात आणि यांनी अक्षरशः ग्लास बी विकायला ठेवलेले आहेत. खूप हुशार लोक आहेत ते. चारचा बॉक्स कॉकटेलचा विकायला ठेवलेला आहे यांनी. आणि असे रंग आहे बघा, निळ्या रंगाची, याच्या खालचे चार रंग. इथं बाटल्याचे दोन चार खिशात घालून घ्यावं वाटतंय, पण त्याचं करावं काय माहीत नाही आम्हाला. हे मध्ये फक्त मध्ये म्हणजे ते बॅरलमध्ये ठेवलेलं मध्ये याची किंमत $35 आहे. एवढा याची किंमत फक्त $35 आहे, तुम्ही बघू शकतात. आणि हे आमचे रूममेट, काय नुसतं घ्यायचं, काय चव काय आहे इकडे, हे रेशन वसेल काय सिरप बिरप आहे ते आम्हाला बी काय माहीत नाही. आणि पाण्याच्या बाटल्यात <laughs> हे बघा तुम्ही, $30ला पाण्याची बाटली, म्हणजे 2500ची पाण्याची बाटली. आम्ही तर काही घेत नसतो. जाऊयात आपण पुढच्या टप्प्याला, तुम्हाला ते पण दाखवतो, फक्त बघत राहा. पण कसं आहे, आम्हाला बसमध्ये नाही तर VIP treatment हवी, म्हणून आम्ही फॉर्च्युनरमध्ये चाललोय. बघू शकतात आपले Fortuner.
Apple cider vinegar using bovine products. I'm pretty sure they're going to talk a lot about that stuff. So just help yourself to that.
A few moments later.
एक तास बच्चन ऐकल्यानंतर शेवटी आपली वेळ आली आहे व्हेज खाण्याची, ज्यासाठी मी आलेलो इथं. माझा मेन फोकस होता तो. 10,000 रुपये दिलेले तिथं हे मीटिंगसाठी. ते बघूयात आपल्याला भेटते का नाही. बघा, व्हेजिटेरियनला फक्त मला एक एवढी वाटी भेटली, या नॉन व्हेजवाल्याला बघा किती भेटलेलं आहे खायला. चालायचंच आता, पदरी पडलं, पवित्र झालं.
आता हे ग्रुपमध्ये आपल्याला इथं व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट कसे बनवतात, त्याचं मार्केटिंग कसं करतात ते दाखवणार आहेत, पण तुम्हाला नक्की दाखवेल मी. ही जी मशीन आहे ही हाय प्रेशर पॅकिंग करते, तर यांना एका प्रोडक्टची लाईफ जी आहे 12 महिन्यापर्यंत वाढते, 12 महिन्यापेक्षा जास्त. जर ही जी मधली मशीन आहे ही जवळपास समुद्र तळाच्या खाली जो प्रेशर असतो सगळ्यात, म्हणजे समुद्राचा जो तळ आहे तिथे जेवढा प्रेशर असतो त्यापेक्षा 6 पटीने जास्त प्रेशर इथं तयार करून पॅकिंग करते, इथून पाठवायचं, इथून बाहेर निघतं. आता पुढे आपण पॅकिंगला जाऊयात. इथे पाण्याच्या बाटल्या म्हणजे पेक्षा लिक्विड जास्त कोल्ड ड्रिंक वगैरे असतात, त्या बाटल्या भरायसाठीची सगळी प्रोसेस असते. आणि आता पुढे आपण बघूयात अजून काय असतं.
That either dry storage or both of these walk-ins are refrigerators. We have some very limited freezer storage space, so all of the reach-in units are freezers.
तर विषय कसा आहे की जे आहे हे वाहिवा, हे इथं 7000 एकरावर पायनॅपल म्हणजे अननस केले जात होते. आणि ही जी मागची जी फॅसिलिटी आहे इथे तुम्हाला व्हॅल्यू ॲडिशन म्हणजे टोमॅटो जे बाकीचे जे प्रोडक्ट असतात त्याच्यावर तुम्हाला ॲडिशन प्रोसेस करून प्रोडक्ट बनवण्यासाठी हे सपोर्ट करतं. म्हणजे तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही देऊन तुमचे उत्पादन तयार करू शकता, त्यासाठी तुम्हाला ते बॅकअप देतात. आता आपण जाणार आहोत पायनॅपलच्या कंपनीमध्ये, दाखवतो तुम्हाला ते पण. तर मंडळी, आपण आलेलो आहे अमेरिकेच्या सगळ्यात मोठ्या पायनॅपल प्रोड्युसिंग फार्मिंगला. म्हणजे सगळ्या अमेरिकेसाठी हे पायनॅपल आणि केळी हे प्रोव्हाइड करतात. जवळपास 7000 एकर यांचं मोठं फार्म आहे. आता एवढं तर आपण काही फिरणार नाही, तुम्हाला जेवढं दाखवतो तेवढं मी दाखवेल नक्की, ते पण फक्त बघत राहा. इथे पण बऱ्याच प्रकारचे प्रोडक्ट आहेत. इकडे टोप्या आणि गिटार आणि ते आहेत, पण सगळ्यात महाग आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला लांबून दाखवतोय, जवळून दावून दाखवायची माझी पण हिंमत नाही, एवढं महाग आहे. आता पाण्याची बॉटल बघा, पाण्याची बॉटलवरून आपण अंदाज लावूयात. 1 लिटर पाण्याची बॉटल आहे, 1 लिटर पाण्याची बॉटल $3.5ला आहे. तुम्ही विचार करा, $3.5ला 1 लिटर पाण्याची बॉटल म्हटलं किती अवघड आहे आता, पण काय करणार, दुसरं ऑप्शन नाही आहे. आणि इकडं या टोप्यात आता तुम्हाला मी एकदा दाखवून देतो. हे बघा, हे एवढीशी फ्रेम ॲल्युमिनियम आर्ट $285ला, म्हणजे थोडक्यात 25,000ला, 25,000ला ही एवढीशी आहे. तरी काय करणार आपण, म्हणजे एवढं महाग आहे. आणि इकडे ही ज्वेलरी, ज्वेलरी बी अवघडचा महागच असेल. आता कसं आहे, पण बाकीचं बी बघूयात. हे बघा, पायनॅपल सारखे हे शोभेच्या वस्तू $12ला, 1000 रुपयाला. अरे बापू, अवघड आहे. आणि आपण आता ते लिटर आणि ते बघूयात. एक एक शेवटचा झटकाच तुम्हाला देतो मी.
हे बघा, हे वरचं जे आहे $170 आहे. गिटारची काही प्राईस दिसेना मला. या हां हां बघा बघा,
Oh, you only come in six.
106, $165पासून $510, म्हणजे 14,000पासून तर 40-42 हजारापर्यंत हे लाकडाच्या वस्तू तिथं.
Six and
त्याच्यामुळं इथं आपण काही थांबत नाही. आता आपण इथून निघूया दुसरीकडे. आणि इथं जे समोर तुम्हाला दिसतं, इथे एक रेल्वे येते, पायनॅपल एक्सप्रेस बघा. आणि त्या रेल्वेनं तुम्ही सगळं फिरू शकतात. पण त्या रेल्वेची किंमत आहे $80, म्हणजे जवळपास आपल्याकडचे किती $7,000, 7, 6, 7, 6,000 रुपये किंवा 7,000 रुपये एवढी त्याची किंमत आहे. आणि एका फार्मचा चक्कर मारण्यासाठी एवढे मी काही पैसे देऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही काही गेलो नाही आणि बाकीच्यांना पण ते बरोबर नाही वाटलं. मग आम्ही आता इथंच थांबलेलो आहे. अजून बघूयात काय काय फिरायला आहे. बघा मासे, हा तलाव, भरपूर सारे मासे तिथे आणि आता ते खायला घालते तिथं. आणि तुम्ही इथे बघू शकतात, ही सगळी पायनॅपलची झाडं आहेत, अशी लावली जातात. आणि याने असं काय बोलता नाही का, म्हणजे सगळं डिझाईन केलेलं आहे इथं. आणि वेगवेगळ्या म्हणजे जो जो ब्लॉक आहे, म्हणजे हा ब्लॉक, तो ब्लॉक, प्रत्येक ठिकाणची वेगवेगळी व्हरायटी आहे आणि त्याच्याबद्दलची माहिती त्यांची दिलेली आहे. तर एवढी माहिती मी नाही देऊ शकत, तुम्ही नंतरून घ्या समजून. आणि ते तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं, 1 एकरापासून सुरुवात केली ती सध्या ते 7,000 एकरावर आहे. बघा तुम्ही किती बी पुढे जा, किती बी मोठे व्हा, गावठी कोंबडी सगळीकडेच आहे, बघू शकता तुम्ही. <laughs> चलायचंच. आणि हा सगळा परिसर असा, सगळे टुरिस्ट टुरिस्ट इथं. तर मग आपण आता निघूयात आपल्या रूमकडे परत. भरपूर चांगली ट्रिप होती, भरपूर चांगली मजा आली. तर परत आप जाएंगे अपने घर, एन्जॉय करेंगे. अरे आता बघा बाहेरचा लुक तुम्हाला बघू शकता सगळा तुम्ही.
I've done this one. That's the only one I've done. But I'm tall. <laughs> So I can kind of see the stuff. Yeah, like maybe that's why I was like.
Yeah.
These gulches on the left and right are really pretty.
That's a pretty cute.
There's going to be a bigger one coming up.
Yeah. तर आता आपण निघालोय घराकडे. पाऊस पडतोय, रस्ते बघा किती सुंदर आहे.
असं पाहिजे निवांत. आपण फॉर्च्युनरमध्ये बसलेलो आहे. फॉर्च्युनरमध्ये संचित म्हटलं म्हणून फॉर्च्युनर आणले आपण डायरेक्ट फिरायला. तर आता रूमला गेलोच बोलू जरा, जास्त गाडीत बोलणं बी बरोबर नाही आहे. तर या फॉर्च्युनरमध्ये आपण आलो. ही आईस्क्रीम घेतली ती आपण $15ला. बघा, चलायचंच. आता आपण आपल्या रूमला आलेलो आहे. तर आईस्क्रीम कसं आहे, आईस्क्रीम खाऊन पिऊन झाली, पण कसं आहे, एवढ्या मागाची आईस्क्रीम घेतली, मग जरा चांगले फोटो काढले पाहिजे आईस्क्रीमसोबत, तर मग ती वर्थ it असते. तर आता आपण रूममध्ये जाऊयात आणि व्लॉग इथेच संपला हे सांगतो मी. असेच ब्लॉग बघण्यासाठी हवाईमधले सबस्क्राईब करा Anna The Vlogger. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आहे तर सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि थांबतो मी ते, धन्यवाद.